बापरे बाप, एवढी मोठी कावड यात्रा, त्याच्यात डीजे, बँजो आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये. आणि ह्या प्रसिद्ध मंदिर कोणत्या ठिकाणी आहे सगळं सांगतो मित्रांनो. पहिले युट्यूबवर जाऊन आपल्या पेजला सबस्क्राईब करा. तर का म्हणता बोटो जांगड होता, चला तुम्हाला दाखवतो आमच्या गावातला खोरीतला महादेवाचा मंदिर. धन्नकालीन सरकती राहिलो फाट्यावर. ह्या आहे आर्णी रोड आणि ह्या आहे माहूर रोड. सगळ्यात पहिले तुम्हाला फाट्यावर दिसते महादेव मंदिर खोरीचा बोर्ड. जसं बोर्ड दिसलं तसं या रोडनं गाडी पांगवत आणायची. आल्याबरोबर पहिले तुम्हाला दिसते नवीन गाव, नंतर दिसते जुनं गाव म्हणजे देवराडी बुटले. आमच्या गावात आल्यानंतर जरा आरामानं गाडी चालवायची, कारण आमच्या गावाचे रस्ते लय डेंजर आहे. मग लागते तुम्हाला आमच्या गावाचा तांडा आणि या रस्त्यानं सरकत यायचं डायरेक्ट खोरीतला महादेवाचं मंदिर. फाट्यावरून दोन अडीच किलोमीटर आल्यानंतर तुम्हाला दिसते कमान श्री महादेव मंदिर देवस्थान खोरी देवराडी बुटले. आल्याबरोबर गाडी लावून दिली पार्किंग मध्ये, तेवढ्यात भेटला आपला फॉलोअर. चला तर मित्रांनो, आता जाऊ आपण अंदर. आणि एक गोष्ट, तुम्ही आपले व्हिडिओ कोण्या गावातून पाहता कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर नक्की करा. आल्याबरोबर सगळ्यात पहिले गावातल्या मित्राला भेटलो.
सारा हर लिया तमस मेरा.
मित्रांनो, तुम्ही या देवस्थानावर कधी आलात का कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, असं आहे आमच्या गावाचं छोटंसं मंदिर. छोटंसं आहे पण खूप प्रसिद्ध आहे आणि खोरीतल्या महादेवाच्या नावाने ओळखले जाते.
तर मित्रांनो, इथं नाही का पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी नाही का इथं छोटीशी यात्रा भरते आणि लोक खूप दुरून दुरून इथं दर्शन करायला येते. तर मी पण येतो इथं करीच्या दिवशी यात्रेला आणि तुम्ही पण या इथं, मस्त यात्रा करू.
आणि तेवढ्यात आपले फॅन फॉलोइंग भेटायला लागले. आता फॅन फॉलोइंगसाठी एक गाणं लावतोच. आपले फॉलोअर्स भेटले, त्यांनी आपल्यासोबत फोटो काढले. आणि मित्रांनो, हे भाऊ इंस्टाग्रामवर एक नंबर व्हिडिओ बनवते, भाऊला सपोर्ट करा. कार्तिक खेतावत आयडी आहे.
तर मित्रांनो, हे आपले फॉलोअर आले होते आपल्याला भेटायला स्पेशल चिखलीवरून. इथं प- किती पाच किलोमीटरवरून आले ना पैदल? हो, पैदल आले आणि इथं महादेवाचे दर्शन पण केले यांनी.
पोट्टे म्हणे चला म्हणे आता टेकडीवर जाऊ म्हणे व्हिडिओ काढायले. मी म्हणलं बरं ठीक आहे चला.
नावा बोलाना नावा गिरजाना मरवीने
मित्रांनो, या टेकडीवर येंगाचं म्हणलं की मुकमुकच होती, माझ्या अंगावरच झाली.
ना नावा शंभो ना मरवी.
तर फायनली मित्रांनो, आपण टेकडीच्या वर आलो आणि इथचा नजारा पहा तुम्ही किती सुंदर आहे. मित्रांनो, ह्या युट्यूबवर याची आयडी कमेंटमध्ये दिलेली आहे, युट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करायला. व्हिडिओ वगैरे बनवला ना आता चाललो घराकडे. घरी आलो, ऑटो काढला ना आता डबल चाललो महादेवाच्या टेकडीवर, कारण मला आला आता भाडा भाडा घेऊन चाललो आता गणगावले. गणगावचे पोटे तीस किलोमीटर पायी चालून कावड यात्रा घेऊन आमच्या गावात खोरीच्या महादेवाले आलते. ऑटो लावून दिला पार्किंगमध्ये, कारण जवळायला चालू होती कावड यात्रा.
कांवरिया देखो चल रहे कांधे पे उठा कर वो चली चली
तुमच्या गावाची कावड यात्रा कधी आहे कमेंट करून नक्की सांगा.
वो चली चली रे.
जवळ्याची कावड यात्रा पाहिली, सरकत राहिलो गणगावले. गणगावले पोटेले सोडलं ना आता चाललो वापस, कारण रात्र झाली. तेवढ्यातच घरी जाताना भेटला आपला फॉलोअर. आता भेटू उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक, फॉलो, शेअर नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर युट्यूबवर अपलोड केलेला आहे.